आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की गेल्या चार ते पाच दिवसापासून संपूर्ण राज्यभरामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकस- नुकसान झालेलं आहे. त्यातील जास्तीत जास्त नुकसान झालेले जे दोन जिल्हे आहेत ते म्हणजे धाराशिव आणि सोलापूर. तर आपल्या जगाचा पोशिंदा या ठिकाणी अडचणीत आहे, याच्यावर खूप मोठं संकट कोसळलं आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी न घाबरता न थकता पुन्हा एकदा उभं राहायचं आहे आणि या जगाच्या पोशिंद्याच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तात्काळ आरोग्याची टीम या दोन जिल्ह्यामध्ये पाठवलेली आहे. आज सकाळी खांडवी या ठिकाणी आम्ही आरोग्य कॅम्प घेतल्यानंतर आज धाराशिवमधील परंडा तालुक्यातील देवगाव या ठिकाणी हे आरोग्य शिबिर घेतोय. मला वाटतं सकाळ सकाळपासून एकशे सत्तावन्न लोकांच्या आरोग्याची तपासणी या ठिकाणी झालेली आहे. बार्शीमधील नामांकित साई संजीवनी कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर आणि त्यांची टीम आज या ठिकाणी मगाचपासून लोकांची तपासणी करतायत, लोकांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देत आहेत. मला आजूबाजूच्या परिसरातील सर्वांना सांगायचं आहे की आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. आरोग्याची काळजी घेत असताना आपल्या आजूबाजूच्या लोकांना सहकार्य करा. आपण घेत असलेल्या कॅम्पची माहिती मी तुम्हाला देत आहे. आपण जर पाहिलं तर बऱ्यापैकी बऱ्यापैकी संपूर्ण गाडी भरून संपूर्ण दोन जिल्ह्याला पुरतील असे मेडिसिन आपण आणलेत. आपण जर बघितलं फॉलिक ॲसिडच्या गोळ्या आहेत, त्याचबरोबर डायक्लोफेनॅकची क्रीम आहे, थंडीचे असतील, अँटीबायोटिक असेल, एरोड्रॉप असेल, सगळ्या प्रकारचे मेडिसिन संपूर्ण दो कमीत कमी पंधरा दिवस आपण इथून पुढे हे कॅम्प करणार आहेत आणि पंधरा दिवस पुरतील एवढा औषध साठा मुंबईवरून या ठिकाणी आणलेला आहे. सर्वांना माझी विनंती आहे की आपली आरोग्याची काळजी घ्या आणि या ठिकाणी आपल्याला आलेल्या संकटावर आपण योग्य पद्धतीने मात करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.